नमस्कार. आजची मिठाई किंवा बर्फी खूप स्पेशल आहे. ही काही खव्याची, दूध पावडरची किंवा दुधापासून बनवलेली बर्फी नाही, तर मग ही कशाची बर्फी आहे ते आपण बघणारच आहोत. पण इतकी सोपी आहे की सहज कोणालाही जमेल अशीच आहे आणि इतकी मौसूद की अगदी वर्षभराच्या बाळापासून तर शंभरी पार केलेले सुद्धा याला सहज खाऊ शकतील, फक्त डायबिटीज नसेल तर. तर त्यासाठी आपण आधी सुरुवात करूया कशी बनवायची ते. तर इथे मी वीस ते पंचवीस बदाम घेतले, यात तुम्ही काजूसुद्धा घेऊ शकता आणि त्याची अशी रवाळ पावडर करून घ्यायची आहे आणि ती एका प्लेटमध्ये आपण काढून ठेवली आहे. आता इथे आपण एक कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यात दोन चमचे साजूक तूप घातले आहे मी. ह्याच चमच्याचा मी वापर करणार आहे, फक्त आपण एकदम तूप न घालता बॅचेसमध्ये तूप घालणार आहोत. तर इथे अर्धा कप इथे लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसत नसेल कदाचित, तर हा अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आणि वन थर्ड कप बेसन पीठ घेतलं आहे, चणा डाळीचं पीठ घेतलं आहे आणि हे आपल्याला आता भाजायचं आहे. तर आपण जसं लाडूसाठी भाजतो तसंच आपल्याला ते भाजायचं आहे. तर दोन्हीकडे आपण लक्ष द्यायचं आहे. तर तिकडे मी कढई चालू ठेवलेली आहे, आधेमध्ये त्याला हलवत राहते आणि इथे दोन पिकलेले केळे घेतले आहे. आज ही रेसिपी करण्याचं कारण असं आहे की खेडेगावामध्ये जर तुम्ही बघितलं असेल ना, तर रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण जेव्हा भावाला ओवाळायला जायची ना, तेव्हा ती त्याचं तोंड गोड करण्यासाठी ना केळी घेऊन जायची. त्या काळी की नाही मिठाई वगैरे घेऊन जाण्याची पद्धत नव्हती, असं केळी वगैरे घेऊन जायचे. आणि जर तीन चार बहिणी असतील ना तर एवढे तीन चार डझन केळी जमा व्हायची. मग जमा झालेल्या केळीचं काय करायचं, तर त्याचा हा पदार्थ एकदा नक्की तुम्ही करून बघा, अप्रतिम होतो आणि तुम्हाला आवडेलसुद्धा. तर आपण काय केलं, सालं काढून घेतलेली केळी ना मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे, पाणी न घालता फिरवायची. आणि वन थर्ड कप इथे मी बारीक चिरलेला गूळ घेतला आणि त्याच्यात अर्धा कप पाणी घातले त्याच कपनी, आणि ते गूळ विरघळेपर्यंत आणि एक उकळी येईपर्यंत आपल्याला तो फक्त शिजवून घ्यायचा, त्याचा पाक वगैरे करत बसायचा नाही. आणि इकडे आपलं पीठसुद्धा थोडं भाजलं आहे आता. तर आता थोडं भाजल्यानंतर परत दोन चमचे मी याच्यामध्ये साजूक तूप घातलं आहे आणि परत आपण त्याला भाजत राहायचं आहे, गुठळ्या मोडत राहायच्या आणि भाजत राहायचं. असं छान खमंग त्याचं सुवास येईपर्यंत भाजत राहायचं आहे, त्याला खाली लागू द्यायचं नाही. आता अर्धवट म्हणजे सिक्स्टी पर्सेंट हे भाजलं ना की त्याच्यानंतर आपण वन एट कप नाही का बारीक रवा घातला आहे. तर इथे तुम्ही दोन मोठे चमचे घातले तरीसुद्धा चालेल. आणि रवा घातल्यानंतरसुद्धा त्याला आपल्याला रवा चांगला लाल होईपर्यंत ते भाजत राहायचं आहे. हे बघा आता पिठाचा रंग तुम्ही बघू शकता हळूहळू बदलायला लागला आहे. मी इथं चमचा बदलून घेतला, त्या चमच्याने गुठळ्या मोडता येत नव्हत्या, तर असा खोलगट चमचा घ्यायचा, म्हणजे त्याच्याने काय होतं ना गुठळ्या छान आपल्याला मोडता येतात आणि आतपर्यंत ती पीठ आहे ना छान असं खमंग भाजलं जातं, नाहीतर कुठे कच्चं राहतं तर मग बर्फीमध्ये ना आपल्या थोडे चवीमध्ये फरक पडतो. आता इथं पीठ एकदम छान भाजलं आहे मस्त. त्याच्यानंतर आपण जे केळीची प्युरी करून ठेवली आहे तर ती घालायची. हे बघा लवकर करून ठेवली ना तर थोडी काळी झाली ती. तुमच्या हाताखाली मदतीला जर कोणी असेल ना तर केळीची प्युरी कधी करायची, जेव्हा अर्धवट पीठ भाजलं ना तेव्हा करायची. आता मी इथे एकटीच करत होते, त्यासाठी मी आधीच प्युरी करून ठेवली होती, त्यामुळं ना ती लगेच काळी पडली आणि त्याचा रंग जरा तुम्हाला चेंज वाटला असेल. आता ती घातल्यानंतर सुद्धा ना आपल्याला तीन ते चार मिनटं किंवा पाच मिनटांपर्यंत हे भाजत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आता कसं पीठ ना एकदम मोकळं मोकळं झालं आहे, सुक्कं झालं आहे. त्याच्यानंतर आपण जी बदामाची पावडर करून ठेवली ती घातली आणि एक छोटा चमचा वेलची पूड घातली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ना आपल्याला फक्त पीठ भाजण्यासाठी जास्त वेळ लागला आहे, बाकीच्या प्रोसेससाठी जास्त वेळ लागणार नाही. आता हे मिक्स करून झालं की आपण जो पाक करून ठेवला होता गुळाचा तो असा गाळून घालायचा, म्हणजे गाळणीमध्ये त्याचा काही कचरा असेल गुळ गुळामध्ये तर तो निघून जाणार. तर आता आपण त्याला जसं शिरा आपण करतो की नाही तसं त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं, दाबत दाबत चमच्याने असं छान व्यवस्थित मऊसूत असा शिऱ्यासारखा तयार होतो हा. आता हे दिसायला ना तुम्हाला जरी कोरडं वाटत असलं ना तरी हे आता परफेक्ट आहे. याच्यामध्ये आपण थोड्याशा चकाकीसाठी ना एक चमचा साजूक तूप आणखीन घातले, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे आपण तूप व्यवस्थित मिक्स करून झालं की ज्या ताटामध्ये आपल्याला बर्फी पाडायची आहे तर त्या ताटाला आधी तूप लावून घ्यायचं, त्याच्यामध्ये ते गरम गरम सारण आहे ते घालायचं आणि असं चमच्याने दाबून घ्यायचं. आपल्याला जेवढ्या जाडीची बर्फी करायची आहे तेवढ्या जाडीची ती तुम्ही करू शकता किंवा याचे लाडूसुद्धा वळू शकता, आवडत असेल तुम्हाला तर. आता मी असं चमच्याने नाही का त्याला थापून घेतलं, अर्ध प्लेट भरून तेवढं मिश्रण तयार झालं ते. मी बर्फी जरा जाडच ठेवली आहे तर तुम्ही बघू शकता असं व्यवस्थित त्याला एकजीव असं एकसारखं करून घ्यायचं, चमच्याने थापून घ्यायचं. आता वरून थोडेसे काजूचे बदामाचे असे काप लावून घ्यायचे, म्हणजे दिसायला सुंदर दिसतं ते आणि खातानासुद्धा तो क्रंच येतो ना दाताखाली, छान वाटतो. असं हाताने ते दाबून टाकायचे त्याच्यामध्ये, म्हणजे खाताना पडत नाही. आणि आता ही बर्फी ना आपल्याला दोन एक तास सेट होऊ द्यायची रूम टेम्परेचरवरच, त्याच्यात त्याला काही फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही. त्यानंतर अशा आपल्या आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण आपण त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आता ही जाडी मी थोडीशी जास्त ठेवली आहे आणि अतिशय सुंदर दिसतीये आणि लागते सुद्धा तेवढीच छान आणि मऊसूत झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी अलगद निघाली आहे, प्लेटलासुद्धा अजिबात चिकटलेली नाही. आणि तोडूनसुद्धा दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता आतमध्ये सुद्धा बघा किती छान दिसतीये, अगदी दुकानातल्या बर्फीसारखीच दिसतीये की नाही, पण आपल्या घरच्या साहित्यापासून बनवलेली आहे. अगदी सोपी आहे, यावर्षी नक्की करून बघा, रक्षाबंधनला बनवा, कोणत्याही सणाला बनवा. आणि आजची अशी छान सोपी रेसिपी आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही बर्फी की नाही तुम्ही तीन चार दिवस फ्रीजच्या बाहेर आणि आठ ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा वापरू शकता. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.